केंद्रीय मंत्री नितिन गडकरी यांच्या हस्ते रामधाम मनसरमध्ये सुवी बर्ड पार्कचे भूमिपूजन. केंद्रीय मंत्री नितिन गडकरी यांच्या शुभ हस्ते जगप्रसिद्ध मनसरमधील रामधाममध्ये सुवी बर्ड पार्कचं भूमिपूजन करण्यात आलं. दिनांक 21 डिसेंबर रोजी भूमिपूजन सोहळ्यात रामधामचे संस्थापक पर्यटक मित्र चंद्रपाल चौकसे यांनी शॉल आणि पुष्पगुच्छ देऊन केंद्रीय मंत्री नितिन गडकरी यांचं स्वागत केलंय. भारतातील पहिल्या बायो बिटुमेन नवीन टेक्नॉलॉजी निर्मित नागपूर जबलपूर महामार्गावरील मनसर ते आंबडी गावापर्यंत 2 किलोमीटर डांबर रस्त्याचं उद्घाटन केंद्रीय मंत्री रस्ते वाहतूक व महामार्ग, भारत सरकार यांच्या हस्ते करण्यात आले. शेतातील तणस, कापसाचं झाड, खराब झालेला टायराचा बारीक चुरा, बांबू, वनस्पती इत्यादींपासून नवीन टेक्नॉलॉजीने डांबर निर्मित केलं जात असून त्याचं प्रात्यक्षिक मनसर ते आंबडी महामार्गावर 2 किलोमीटर डांबर रोड तयार करण्यात आला असून लागणारा खर्चही कमी असेल आणि सध्याच्या डांबरापेक्षा उच्च दर्जाचे डांबर बायोवेस्टपासून तयार करण्यात येणार असल्याचे केंद्रीय मंत्री नितिन गडकरी यांनी पत्रकारांना संबोधित करताना माहिती दिली आहे. Vidarbh Kalyan News नेटवर्कसाठी राजू कापसे, रामटेक प्रतिनिधी. Vidarbh Kalyan News नेटवर्कच्या बातम्या रोज पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला आजच सबस्क्राईब करा.